नमस्कार मित्रांनो जनांगी पाटलांचं परत आजपासून उपोषण चालू झालेलं आहे सध्या जनांगी पाटील उपोषणावरती बसलेले आहेत त्यांनी काल ही प्रतिक्रिया दिली आज ही प्रतिक्रिया दिली त्या पार्श्वभूमीवरती या टप्प्यात जे उपोषण चालू झाले त्या उपोषणाचा रिझल्ट काय भेटेल सरकार काय प्रतिक्रिया देईल आरक्षण भेटेल नाही भेटेल की आणखी परत एक वेळेस मराठा समाजाला धोका भेटेल हे जरा काळामध्ये कळेल परंतु तोपर्यंत मराठा समाजानं एक आपली मानसिकता बनवून घेणं गरजेचं आहे एक अनुकूल अशी जनांगी पाटलांच्या पाठीशी राहण्यासंदर्भात थोडं सरकारचं षड्यंत्र काय चाललं आहे आपण ते समजून घेऊ आणि नेमकं हे का चाललं आहे पुढल्या काळामध्ये मराठा समाजानं काय भूमिका घ्यायची आहे आपण हेडिंग वाजते असेल की मराठा समाजानं शरद पवारांना मतदान करायचं का आपण असं का म्हणतोय पण ते थोडं समजून घेऊ मी असं नाही म्हणत की शरद पवारांना बदनाम करा परंतु नेमका मॅसेज करायला आहे काय आणि आपण काय भूमिका मांडायची आहे काय भूमिका घ्यायची आहे शेवटी जरांकी पाटील सांगतील तीच भूमिका आपली आहे आज परिस्थिती अशी आहे की गेल्या वर्षभरापासून हे उपोषण चालू आहे आंदोलन चालू आहे आणि वर्षभरामध्ये आपल्याला पूर्ण महाराष्ट्र समाजाला हे समजून चुकलं आहे की जरांकी पाटील आता कोणाला हे मॅनेज होऊ शकत न होणार ते व्यक्तिमत्व आहे त्याचबरोबरनं महाराष्ट्र समाजाला हे सुद्धा कळून चुकलं आहे की बजारांजी पाटलांच्या पाठीशी कुठलीही राजकीय व्यक्ती नाही मग ते शरद पवार असतील एकनाथ शिंदे असतील अजून कुणी असेल कुणी नाही ते स्वतंत्र असे व्यक्तिमत्व आहे त्याची स्वतःची भावना आहे ते तळमळ आहे समाजाबद्दलची आणि त्यातून ते काम करत आहेत कालच आशिष मगर सरांनी एक उदाहरण सांगितलं की त्यांच्या घरी त्याच्या मुलीला सल्लं द्यायचं होतं जवळपास कुठेतरी फार मोठा खर्च नव्हता परंतु कुटुंबात तेवढेही पैसे नव्हते आणि मग मुलीनं जनांगी पाटलांना फोन केली म्हणून की पप्पा मला जर सल्ला आणि माझी मैत्रिणी पैसे भरती तर जनांगी पाटलांनी स्पष्ट भाषेमध्ये सांगितले की जर घरून पैशाची सोय होत असेल तर जा अन्यथा जाऊ नको म्हणजे एक वर्षभर आंदोलन केल्याच्या नंतर आजही जनांगी पाटलांच्या घरच्या घरची जी परिस्थिती आहे ती हराखीची आहे आज त्या माणसाला काय मिळालं नसतं कोठ्यावधी रुपयाचा तो मालक होऊ शकला असता परंतु समाजाबद्दल मराठ्यांबद्दल इतकी तळमळ आहे त्या माणसामध्ये की त्यांनी एक रुपयाला हात लावला नाही किंवा आपलं मन कुठे हलकं केलं नाही सरकार हे उपोषण मोडीत काढण्यासाठी किंवा जारांगी पाटलांना बदनाम करण्यासाठी किंवा जारांगी पाटलांच्या पाठीशी जो मराठा समाज आहे तो बाजूला काढण्यासाठी काय करू लागलं आहे हे आपण थोडं लक्षामध्ये घेतलं तर आपल्या लक्षामध्ये येईल आपण थोडंसं महागल्या काळामध्ये जाऊ जरा अगदी लाठीचार्ज झाला त्यावेळेपासून असं सांगितलं जातं की जरांगे पाटलांच्या पाठीमाग शरद पवार आहेत ही भूमिका बहुतांश लोकांनी मांडली ज्या ज्या लोकांनी विरोध केला त्या सर्वांच्या तोंडी शरद पवारांचं नाव होतं सर्वांचं म्हणणं असं होतं की शरद पवार हे जरांगे पाटलांच्या पाठीशी आहेत किंबहुना हे मराठा आंदोलन जे उभं केलंय ते शरद पवारांनी केलेलं आहे आणि शरद पवारांच्या सांगण्यावरूनच जरांगी पाटील बसलेले आहेत असं त्यांचं म्हणणं होतं हे कोण कोण म्हणू लागले भाजपवाले आहेत शिवसेनेवाले म्हणत आहेत शिंदेचे सरकारमध्ये सगळेच लोक म्हणत आहेत अगदी ते चष्मेवाले मोठे मोठे ते भोंग्या भिंगासारखे चष्मे घालणारा तो वकील सदावरते तोही म्हणतोय देशामधले राज्यामधले वयोवृद्ध पुढारी म्हणजे शरद पवार त्या बारसकरनी म्हटलं ज्या ज्या लोकांनी टीका केली तर सर्वांनी सांगितलं की शरद पवार या आंदोलनाच्या पाठीशी आणि शे शरद पवारच्या सांगण्यामुळं हे सगळं झाले मग मराठा समाजाने स्वतःला एक प्रश्न विचारून घ्यायचा आहे की जर खरंच शरद पवार यांच्यामुळं हे उपोषण धरंगी पाटलांनी धरलं असेल किंवा हे आंदोलन उभं केलं असेल असं तर नाहीये परंतु जर असं आहे असं आपण ग्रहित धरलं तर याचा दुसरा अर्थ असा होतो की शरद पवार यांचे मराठा समाजाला आभार मानले पाहिजेत का तर या वर्षभराच्या काळामध्ये शंभर टक्के आरक्षण जरी नाही भेटलं असलं तर मराठा समाजाला बरंच काही भेटलंय इतक्या मोठ्या संख्येनं ज्या नोंदी सापडल्या हे या आंदोलनाचं यश आहे आज या स्टेपला हे आंदोलन येऊन थांबलंय यातून मराठा समाजाला अनेक अनेक गोष्टी भेटल्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्वे झाले मोठ्या प्रमाणामध्ये स सर्टिफिकेट वाटप झाली मोठ्या प्रमाणामधल्या नोंदी शोधण्याचं काम झालं आणि इतक्या तत्परतेनं सरकारनं सुद्धा त्याच्या काळामध्ये काम केलं ते सर्व ह्या उपोषणाचं यश आहे आणि आज बऱ्याच लोकांच्या हातामध्ये नवीन सर्टिफिकेट भेटले बरेच लोक नोकरीवरती जात आहेत सरकार त्याच्यामध्येही अडथळा निर्माण करत आहे आणि धड एस बी एस सीमधून सुद्धा त्याला घेतलं जात नाही ना कुणबीच्या माध्यमातून घेतलं जात नाही ना डब्ल्यू एसच्या माध्यमातून घेतलं जात नाही म्हणजे आज अशी परिस्थिती सरकारनं तयार केली आहे की तीनही प्रकारे कुण्या मार्गाने जा आरक्षण नाही मराठ्यांना मग काही अडाणी समाज मराठा समाजामध्ये असेल त्या लोकांपर्यंत हा मॅसेज त्यांना कदाचित पाठवायचा असेल की जरांगी पाटलानं आमचं सगळंच घातलं म्हणजे डब्ल्यू एस बी घातलं कुठलं जर आरक्षण आम्हाला भेटलं नाही हे नाहीतच करून ठेवलं असा काही मॅसेज जाईल का हाही त्यांचा हेतू असू शकतो परंतु आता मराठा समाज सोन्य झालेला आहे त्यामुळे तसा काय मॅसेज मराठा समाज पण जाणार नाही आता शरद पवार संदर्भामध्ये जर मग हे आपण हे बोलू शकतो की जर हे सगळं शरद पवारांनी उभं केलं असेल तर शरद पवारांच्या पाठीशी राहायला काय हरकत आहे बाबा जर त्यांच्या पाठिंब्यामुळं आज मराठा समाजाला एवढं भेटला असेल तर त्याच्या पाठीशी का राहू नये त्याचबरोबर ना आपण अलीकडल्या काळामध्ये ह्या आठवडाभरामध्ये बघितलं असेल की आदल्या दिवशी बारामतीमध्ये भुजबळ यांनी शरद पवार यांच्यावरती टोकाची टीका केली आणि दुसऱ्या दिवशी ती शरद पवारांना भेटायला गेली आणि विनंती त्यांनी केली असं खुद्द भुजबळांनीच सांगितलं की आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही आता मध्यस्थी केल्याशिवाय हा प्रश्न मिटत नाही म्हणजे राज्यामध्ये जर मराठा आरक्षणाचा प्रश्न ओबीसीचा प्रश्न किंवा ह्या आरक्षणासंदर्भात जे की किचकट परिस्थिती निर्माण झाली आहे ही परिस्थिती जर शरद पवारांशिवाय जर मिटू शकत नसेल तर मग तुम्हाला लोकांचं काय काम आहे तुम्हाला सत्तेमध्ये बसवायचं जे सत्तेमध्ये नाहीत त्यांच्या हातापाय पडायचे त्यापेक्षा त्यांना सत्तेमध्ये बसवलं चांगलं ना असा समज महाराष्ट्रातल्या काही लोकांपर्यंत का, का जाणार नाही अशी काही चर्चा आपल्या कानावरती येते आपण ये ऐकतोय म्हणून थोडा हा विषय आपण घेतला आहे त्याचबरोबरनं ज्यावेळेस भुजबळ जाऊन आले त्यावेळेस शरद पवारांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिली की सरकारनं मराठा समाजाला काय नेमकं जे लोक मराठा समाजाचे प्रतिनिधी म्हणून तिथे गेले होते सरकारसोबत बोलायला किंवा सरकारनं जरंगी पाटलांशी काय बोललंय काय शब्द दिले ते आम्हाला माहिती नाही ते आम्हाला सांगा त्याचबरोबरनं ओबीसीला त्यांनी काय सांगितलेलं आहे ओबीसीला काय बोलून त्यांनी आश्वस्त केलं आहे ते आम्हाला सांगा आणि सरकारमध्ये तुम्ही राहून जर हे तुम्हाला सगळं शक्य होत नसेल तर सरकारमधून तुम्ही बाजूला व्हा आम्ही ते काम करू मग जर सरकारला विरोधकांना बोलवून घ्यायचंय त्यांच्या राई घ्यायचं आणि ते नाही आले म्हणून पुन्हा परत सांगायचे की ते आले नाहीत त्यांची मानसिकता नाही मग सरकारनं ना हा प्रयोग करून बघावा की जर आपणालाही देणं लईच अवघड असं वाटत असेल तर शरद आणि असं म्हटलेलं आहे की तुम्ही सत्तेतून बाजूला व्हा आम्हाला आमच्याकडे सत्ता द्या आम्ही तो प्रश्न सॉल्व्ह करतो मग तुम्ही सत्तेतून बाजूला व्हा आणि शरद पवार यांच्याकडे सत्ता द्या आणि पहा ते काय करतात ते म्हणजे संभ्रम तयार करून फक्त मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाही आहे मराठा समाजाला आरक्षण देणं इतकं सोपं आहे कारण दोन हजार चारमध्ये सुशील कुमार का काळामध्ये जो जी आर काढला मराठा आणि कुणबी एकच आहे असा जी आर निघाला तर बहुत सुधारणा केली तर हाच आरक्षणाचा प्रश्न भेटणार आहे त्यानंतर सरकारनं सांगावं की बाबांनो नाही काळजी करू नका आज एकोणीस टक्के आरक्षण असेल एन टी व्ही जी एन टीला तर हात धक्का लागतच नाही पण ती एकोणी एकोणीस टक्के जी ओबीसी आहे त्यांच्यामध्ये मराठा समाज आल्यामुळं थोडंसं गैरसोय तुमची होऊ शकेल तर आम्ही ती कॅप वाढवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू असा शब्द त्यांनी द्यावा दोघाला आश्वस्त करावं आणि आरक्षण द्यावं देता येऊ शकतंय परंतु आजपर्यंतची परंपरा आहे तोडा फोडा आणि राज्य करा इंग्रजापासून आलेली आहे तीच ह्यांचं काम चाललंय कारण तोडल्या फोडल्याशिवाय सत्तेमध्ये येता येत नाही लोक जर सुख्यानं लावू लागले लोक जर सुखासमाधान राहिले योगोप्यानं राहिले तर आपणाला मतदान व्यवस्थित मिळणार नाही दुफळी माजवल्याशिवाय दोन गट पाडल्याशिवाय एक गट आपल्या बाजूने घ्यायचा आणि त्याचं मतदान घेऊन सत्तेमध्ये यायचं हा एक दुष्ट हेतू सरकारच्या नजरेसमोर आहे आणि त्यातूनच हे सगळं घडत चाललंय त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मराठा समाजानं खास करून लक्षामध्ये घ्यायचे त्याचबरोबरनं मराठा समाजाला आरक्षण भेटावा असं वाटणारा हो, जो जो काही समाज राज्यामध्ये असेल त्या सर्वांनी हे षडयंत्र लक्षात घ्यावं आणि जरंगी पाटाने आवाहन केल्याप्रमाणे सर्व समाज सर्व म्हणजे कोणते समाज की मराठा आला मुस्लिम आला धनगर आला बंजारा आला लिंगायत आला ह्या सर्वांनी एकत्रित यावं सर्वांचे जरा पाटल्यासोबत सांगितलंय पाच दहा मराठीचे आणू पाच दहा धनगराचे आणू पाच दहा लिंगायत मुस्लिम यांचे आणू अजूनही इतर समाजाचे पाच दहा सगळे मिळून आपण दीडशे एक आमदार आणू आपली सत्ता येईल आणि जे काही सर्वांचे प्रश्न आहेत सर्व धर्माचे धनगरांचा एस टीचा प्रश्न आहे मराठ्यांचा ओबीसीचा प्रश्न आहे त्याचबरोबर ओबीसीमधील जे काही मायग्रो ओबीसी आहे त्यांचा सब कराटेकचा प्रश्न आहे सर्वांचे प्रश्न आपण सॉल्व करू त्यामुळे सर्वांनी प्रतिसाद देणं आवश्यक आहे सर्व समाजामधील जे काही नीती मंडळी असतील जे काही ह्याचे अभ्यासक असतील किंवा आता समाजाचं प्रतिनिधित्व असलेले काही लोक असतील तर सर्वांनी समोर येणं गरजेचं आहे आणि एकत्रित येऊन हे पुढचं इलेक्शन कसं लढता येईल ते पाहणं गरजेचं आहे आणि दादा रंगी पाटलांना सांगितलेलं की सगळेजण एकत्रित नाही आले तर मग आम्ही पाडायचं कसं तुम्हाला ते पाहू आता ज्यावेळेस पाडायचा प्रश्न येईल त्यावेळेस शंभर टक्के जे आज सत्तेमध्ये आहेत त्यांनाच पाडायचे त्यात काही शंका नाही कारण तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं नाही म्हणून तुम्हाला पडायचे मग काही लोकांचं लॉजिक असतं की मग शरद पवारांनी काय केले अरे बाबा शरद पवारांनीही दिलो नाही मान्य आहे पण तो काळ आसपास आज दोन हजार चोवीस चालू आहे एकोणीसशे ब्याण्णवचा काळ पाहिला त्र्याण्णवचा काळ पाळा तीस वर्षापूर्वीचा विषय आहे मी मागे एक वेळेस सांगितलं मी परत एक वेळेस सांगतो की दोन हजार एकोणीसशे ब्याण्णव चौऱ्याण्णव जो काळ होता तो काळ वेगळा होता तुम्हाला पटावा म्हणून मी रिपीट एक वेळ सांगतो तुम्हाला कुटुंबाची काही तुम्हाला पूर्वी सांगितली होती मी माझ्या आजोबाला चोवीस एकर जमीन होती अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये आमच्या वडिलांची आणि त्यांच्या भावाची वाटणी झाली आजोबाला दोन मुलं अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये दोघा भावाला बारा बारा एकर जमीन आली आणि मग दोन हजार पाच सहामध्ये जे माझे वडील आहेत त्यांना आम्ही दोन मुलं आमच्या वाटण्या झाल्या आम्हाला सहा सहा एकर जमीन आली आता आता मला दोन मुलं आहेत त्यांच्या दोन हजार दोन हजार चोवीसमध्ये वाटणी झाली समजा त्यांना तीन तीन एकर जमीन येते आणि माझ्या थोरल्या मुलाला दोन मुला दिलेत त्यांना दीड दीड एकर जमीन येते म्हणजे दोन हजार चोवीसला त्या खानदानामध्ये एका व्यक्तीला दीड एकर जमीन येते त्याच खानदानामध्ये दोन हजार एकोणीसशे ब्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये पंचवीस एकर जमीन होती पण पंचवीस एकर जमीन होती त्या त्या काळामध्ये लोकांनी सांगितलं की आम्हाला आरक्षणाची गरज नाही त्यावेळा एवढा रेटा नव्हता आणि त्यामुळे शरद पवार साहेबांनी त्यावेळेला आरक्षण दिलं नसेल चूक चुकीला मान्य पण पर त्यावेळीची परिस्थिती इतकी निकडीची नव्हती मग त्यांनी दिलं नाही म्हणून त्यांना दोष द्यायचा तर तुम्ही देत आहे का तुम्ही देत नाही तुम्हाला का दोष देऊ नये उलट त्या काळामध्ये मराठा समाजाला इतकी गरज नव्हती आज गरज आहे आणि ती संधी तुमच्याकडे आहे जरा पाटलांनी वारंवार सांगितलेलं आहे की तुम्ही आम्हाला आरक्षण द्या आम्ही तुम्हाला खंदर देतो आम्हाला सेल्फ पॉवरची गरज नाही कुणाची गरज नाही जो आम्हाला समजून घेतोय आम्ही त्याला मतदान करणार आहेत त्यामुळं जर तुम्ही मतदान हे लक्षामध्ये ठेवून करत असाल तर मराठा समाज तुम्हाला मजा नको आहे का सगळ्यांचंच मतदान लागतं शेवटी जातीवर मतदान होत नसतं महाराष्ट्रामधली सगळी जनता ही तुमचीच आहे सगळ्यांच्या अडचणी तुम्हाला बघायच्यात सगळ्यांचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत हे मधीमधीच ही लाडकी बहीण आली लाडका भाऊ आला ही आत्या आली मामा आला मामी आली काहीतरी तुम्ही योजना करताय मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करताय ते करू नये असं आमचं म्हणणं नाही पण हे आम्हीच दाखवणं आहे म्हणजे शेतकऱ्यांच्या ज्या फार मोठ्या अडचणी आहेत जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न कुठे आहेत की फक्त इलेक्शनच्या तोंडावर मराठा धनगर ओबीसी ह्याच्या अवतीभोवतीच चर्चा होत राहील आणि जे अनेक प्रश्न आहेत महत्त्वाचे इतर त्या प्रश्नाकडं सगळ्यांचं लक्ष जाणार नाहीत हे कुटुंबिती सरकारचे त्यामुळं मराठा समाजाने मराठा समाजाला आरक्षण भेटावं असं वाटणाऱ्या प्रत्येक समाजानं ह्या गोष्टीकडं लक्ष द्यायचं आहे ते येणाऱ्या काळामध्ये या जातीवादी सरकारला सत्तेमध्ये सत्तेपासून रोखणं गरजेचं आहे त्यांना रोखावंच लागेल आणि नारांगी पाटील हे जी भूमिका घेतील त्यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहावं लागेल आणि मी शरद पवार यांना मतदान करावं का मराठीनं असं जर का म्हटलं तिथं वारंवार हे लोक सांगणार असतील की हे आंदोलनच शरद पवारांनी उभं केलं आहे तर मग शरद पवारांचे आम्ही आभार मानतो की आपण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभं केलं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कोठ्यावधी रुपयाचा खर्च ह्या आंदोलनामध्ये झाला त्यासाठी आपण सहकार्य केलं कारण त्यानं उभा केले म्हणल्याच्यानंतर त्यांनी स खर्च केला असेल असं आपण घरी राहायला काय हरकत आहे सरकार सांगत असेल की शरद पवार पाठीशी म्हटल्याच्यानंतर शरद पवारचे आम्ही आभार मानायला हरकत नाही आणि शरद पवार यांच्या पाठीशी सुद्धा उभा राहायला काहीच हरकत नाही त्यामुळं सरकारनं शरद पवारांचं नाव घेणं म्हणजे तुम्ही एका अर्थानं शरद पवारला मतदान करा असं म्हणणं आहे सत्कार सरकारनं योग्य भूमिका मांडावी आणि जे काही ज्या ज्या जातींचे प्रश्न आहेत ते प्रश्न सुटतील कसे यासाठी प्रयत्न करावा शेवटी राज्यातील जनता सुखी राहावी हाच हेतू सरकारचा असला पाहिजे एका विशिष्ट जातीला टार्गेट करायचं आज तुम्ही लक्षामध्ये घ्या महाराष्ट्रातल्या इतर जातीच्या लोकांनी सुद्धा हे लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे की प्रत्येक राज्यामध्ये एक जात मोठी असते महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आहे आज इतक्या मोठ्या संख्येच्या असणाऱ्या जातीवर जर अशा पद्धतीने सरकार खेळवत असेल तर इतर जातींचे काही प्रश्न भविष्यामध्ये असणार आहेत एका दिवशी हा मराठा आरक्षणाचा प्रश्न भेटेल ह्या आधास काय पिढ्या पिढ्यात चालणार नाही परंतु इतर जातींचं काय होईल सरकारला अशा पद्धतीने खेळणार असेल तर लहान सहान सुद्धा लक्षामध्ये घ्यावं की हे सरकारच्या स्थितीत बसलेलं आहे हे कुण्या मानसिकतेचं आहे आणि अशी मानसिकता असणारे लोकशक्तीमध्ये असतील तर महाराष्ट्रामध्ये शांतता असणार नाही सगळे लोक आपुलकीनं प्रेमानं वागणार नाहीत हे वागू देणार नाहीत त्याच्यामुळे योग्य लोकांच्यासाठी आपण धडपड करणं गरजेचं आहे निवडून देण्यासाठी आणि योग्य लोकांना निवडून देणं गरजेचं आहे त्यासाठी योग्य लोक एका जा जागी येणं गरजेचं आहे नवीन लोक जे सत्तेमध्ये आज नाहीत ते सर्वजण आपण एकत्रित आलात आणि एक नवीन तिसरी मनात चौथी म्हणा आघाडी तयार केली तर कदाचित महाराष्ट्रामध्ये एक नवीन चांगलं सरकार येऊ शकेल आणि जनांगी पाटलांच्या प्रयत्नातून एक चांगलं सरकार येईल आणि सर्वांचे प्रश्न भेटतील कारण जनांगी पाटील जर आज जातीबद्दल मराठा समाजाबद्दल ते त्रमेळं बोलत असले तरी इतरांसाठी सुद्धा बोलत आहेत प्रत्येक समाजासाठी ते बोलत आहेत माझ्या विरोधामध्ये ते बोलले नाहीत आज ते मराठा समाजासाठी भूमिका मांडत असतील उद्या ते इतरांसाठी मांडणार आहेत शेतकऱ्यांसाठी सुद्धा ते आपला विषय मांडणार आहेत आज त्याच्यासमोर हा प्रश्न असल्यामुळं तो ते विषय मांडतायत त्यामुळं मी जो हा विषय मांडला की जर ह्या आंदोलनाच्या पाठीमागं जो कोणी असेल त्या व्यक्तीच्या पाठीमागं मराठा समाजानं थांबायला काय आहे आणि सगळे जर म्हणत असतील की शरद पवार यांच्या पाठीशी तर शरद पवार राजच्या पाठीमागं उद्या कदाचित हा समाज जाऊ शकेल किंवा समाज तिकडं जावा अशा पद्धतीचे प्रयत्न सरकारचे आहेत का असं म्हणायला जायचं आहे सरकारनं डोळे उघडे करावेत आणि मराठा समाजाची जी काही तळमळ आहे जी हालाकी जीवंत जगत आहेत त्याच्याकडे डोळे उघडून बहावं आणि त्याच्या अडचणी भेटण्यासाठी आवश्यक ते अनुकूल पावलं उचलावेत एवढीच विनंती आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेसुद्धा विनंती आहे की हे आपण जे काही मत मांडलं यावरती आपली प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा महाराष्ट्राचा मूळ काय आपल्याला समजेल जय महाराष्ट्र Stop burning, stop